नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji Vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि पाथर्डी अहिल्यानगर हवेवर मी आत्ता उभा आहे. या बाजूला तुम्ही हवे पाहू शकता आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपणाला करंजी या ठिकाणी उत्तरेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आणि काही माहिती घ्यायची. आपण उत्तरेश्वर महादेवाच्या मंदिरात तर दर्शनाला जाणारच आहोत, पण माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता करंजी गावचं दुसरं श्रद्धास्थान श्रीरामगड आपण पाठीमागं पाहू शकता आणि त्या ठिकाणी असलेला भगवा ध्वज कसा डावलाने फडकतोय तो बी आपण पाहू शकता. आपण मंदिरात दर्शनाला जातो त्यावेळेस डाव्या बाजूस पूर्वी जे हेमाडपंथी मंदिर होतं त्याचा सुंदर फोटो गावकऱ्यांनी संग्रही ठेवलेला आहे, तो बी आपणास पाहायचा आहे. आणि आता गावकऱ्याच्या वतीने जे मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे त्यामुळं महादेवाचं हे मंदिर अगदी दिमागदार आणि सुंदर दिसतंय, तेही आपण पाहू शकता. हर हर महादेव, बम बम भोले. चला दर्शनाला. बंधू भगिनींनो, जे करंजी गावचं श्रद्धास्थान आहे उत्तरेश्वर महादेव, त्या मंदिराच्या जवळ मी आत्ता बसलेलो आहे. आपण या बाजूस पाहू शकता महादेवाचं सुंदर मंदिर आणि ग्रामस्थाच्या वतीने जो मंदिराचा पूर्ण परिसर आहे अतिशय स्वच्छ ठेवलेला आपणाला दिसून येतोय. आणि तसं पाहिलं तर मी पाथर्डीलाच राहतो आणि रस्त्याने येता जाता अनेक वेळा माझी इच्छा असायची की या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला जायला पाहिजे, पण आज नेमकं पहा सोमवार आहे आणि नगरहून मी पाथर्डीकडे येताना मला असं वाटलं की या मंदिरामध्ये आपण दर्शनाला जायला पाहिजे. महादेवानी मला या ठिकाणी बोलावलं असं मी मानतो. चला आपण या ठिकाणी आता काही माहिती घेतली आणि त्यानंतर दर्शनासाठी मंदिरात जाऊया. हा गर्भगृहाचा पूर्ण परिसर अनेक साधू संतांच्या, देवदेवतांच्या, नाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. या ठिकाणाहून 1-2 किलोमीटरवर करंजी घाटवर आपण गेलो तर पाथर्डी तालुक्याचं श्रद्धास्थान असलेलं सद्गुरू वैकुंठवासी गव्हाणे बाबांचं त्या ठिकाणी समाधी मंदिर आहे. काही अंतरावर या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांची समाधी आहे.
तसंच काही ठिकाणावर कानिफनाथ महाराजांची समाधी आणि वृद्धेश्वर या ठिकाणी वृद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आणि त्याच परिसरामध्ये करंजी या ठिकाणी आपण आज पाहत असलेलं उत्तरेश्वर महादेवाचं मंदिर आपण पाहू शकता. आणि पाथर्डी अहिल्यानगर हायवेवर असलेले हे मंदिर आपण वेळ काढून या ठिकाणी मंदिरात दर्शनासाठी सुद्धा जाऊ शकता. अनेक दिवसापासून माझी इच्छा होती, पण आज सोमवारच्या दिवशी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. हर हर महादेव.